नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दिवाळी फराळामधला आठवा पदार्थ म्हणजे रवा गुळ नारळाचे लाडू या ठिकाणी बनवले आहे. अतिशय चविष्ट आणि योग्य प्रमाण सांगितल्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी या पद्धतीने लाडू बनवले ना तर तुमचे लाडूसुद्धा असे परफेक्टच तयार होतील. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती छान खुसखुशीत हे लाडू तयार झाले आहे. तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी एक पसरट अशी कढई घ्यायची जाडबुडाची. यामध्ये ना आपण तूप टाकणार आहोत. तर 1 कप इतकं मी साजूक तूप घेतलं आहे. त्यातलं 2-3 चमचे तूप आपण बाजूला काढून ठेवायचं. आता या तुपामध्ये ना आपल्याला 2 कप बारीक रवा टाकायचा आहे, ज्याला चिटोरी रवा किंवा झिरो साईजचाही रवा म्हटलं जातं. तर हे लाडू करताना शक्यतो बारीक रव्याचाच वापर करायचा. आता मंद आचेवर हा रवा आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. भाजताना घाई करू नका, छान खमंग हा रवा भाजला गेला पाहिजे, त्यामुळेच या लाडूंना चव खूप छान येते. आणि आता आपण हा छान भाजून घेऊयात. तर साधारण आहे ना हा रवा भाजण्यासाठी मला एक 15 ते 18 मिनटं लागले आहे. याचा छान गोल्डन रंग आला की यामध्ये आपण थोडंसं दूध टाकणार आहोत. तर रूम टेम्परेचरचं पाव कप मी दूध घेतलेलं आहे. तर असं 2-2 चमचे करत आपल्याला हे दूध टाकायचं आहे आणि याला परतवत राहायचं आहे. दूध टाकल्यानंतरसुद्धा हा रवा आपल्याला 5 ते 7 मिनटासाठी चांगला भाजून घ्यायचा आहे. दूध टाकल्यामुळे काय होतं की हा रवा जो आहे ना तो खाताना नरम लागतो. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, एकूण म्हणाल तर पूर्ण रवा भाजण्यासाठी मला 25 मिनटं लागले आहे. छान रवा खरपूस आपला भाजला गेला आहे. आता एका मोठ्या परातीमध्ये हा काढायचा आणि पूर्णपणे गार करायला ठेवायचा आहे. आता पुढील प्रोसेस आपण बघूयात. याआधीसुद्धा मी बऱ्याच दिवाळी फराळाच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहे. डाएट चिवडा कसा करायचा ते सांगितलं आहे. तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही सर्च करा. आता रवा छान भाजला गेलेला आहे. आता त्याच कढईमध्ये राहिलेलं सगळं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकणार आहोत. तर 1 कप इतका दाबून भरून घेतलेला ओल्या नारळाचा चव आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर हा ओल्या नारळाचा चव थोडा मी मिक्सरवर फिरवून घेतला आहे म्हणून तो थोडा बारीक आहे. आणि यालासुद्धा 2-3 मिनिटासाठी मंद आचेवर परतवून घ्यायचा आहे. मोठे काही तुकडे असतील नारळाचे तर ते काढून टाकायचे. एक 2-3 मिनिटानंतर हा छान परतवला जातो आणि मग यामध्ये आपल्याला 1.75 कप इतका गूळ टाकायचा आहे. तर बारीक चिरून घेतलेला गूळ मी यामध्ये ॲड केलेला आहे. चांगल्या क्वालिटीचा गूळ घ्या, चिक्कीचा गूळ वगैरे घेण्याची गरज नाही आहे. तर मी या ठिकाणी ऑर्गॅनिक गूळच वापरलेला आहे.
आता हा सुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगला परतवायचा आहे. गूळ शिजवत असताना पाणी टाकायचं नाही आहे, फक्त हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. एकदा का गूळ मेल्ट झाला की लगेचच आपण यामध्ये रवा टाकून घेणार आहोत. खूप छान खुसखुशीत हे लाडू तयार होतात. नेहमीच आपण साखरेचे लाडू बनवत असतो. एकदा तुम्ही असे गूळ घालून लाडू अवश्य करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. पूर्णपणे गूळ मेल्ट झाल्यासारखं दिसलं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलदोड्याची पूड आणि वेळेवर थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. गुळाच्या पदार्थांना जायफळाची चव खूप छान लागते, तर अवश्य घाला जायफळ, किंवा आवडत नसेल तर स्किप केलं तरीही चालेल, पण वेलदोड्याची पूड मात्र अवश्य घाला. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये भाजून घेतलेला रवा आपल्याला ॲड करायचा आहे आणि गॅसवरून हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. खाली व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 1 तासासाठी हे मिश्रण बाजूला रेस्ट करायला ठेवायचं आहे. एक अर्धा तास झालेला आहे. एकदा हे मिश्रण खालून असं चाळून द्यायचं, असं घट्टसर हे मिश्रण तयार होतं. थोडंसं अगदी परफेक्ट लाडू तयार होता. एकदा तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा. हाताने थोडंसं मी याला चुरून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकण ठेवते आणि पुढच्या अर्ध्या तासानंतर आपण बघूयात. तर एकूण बघणार तर 1 तास पूर्णपणे हे मिश्रण मी रेस्ट करायला ठेवलं होतं. 1 तासानंतर तुम्ही बघू शकता असं छान हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. हाताने तुम्ही हे चांगलं मळून घेऊ शकतात. जर खूप जास्त कोरडं हे मिश्रण वाटत असेल तर तुम्ही थोडं दूध टाकू शकतात किंवा मग साजूक तूप मेल्ट केलेलं टाकलं ना तरीही चालेल, पण अजिबात गरज पडत नाही जर तुम्ही हे योग्य प्रमाण घेतलं तर. आता मी एक ट्रिक तुम्हाला इथे सांगणार आहे. हाताने मिक्स करायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मिक्सरच्या मीडियम भांड्यामध्ये हे थोडं थोडं करत मिश्रण टाकायचं आणि मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ना अगदी मस्त मऊसूत हे लाडू तयार होतात. त्याचबरोबर तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. तर मी यामध्ये एक मोठा चमचा भरून पिस्त्याचे काप टाकलेले आहे, म्हणजे लाडू दिसायला खूप छान दिसतात. आणि आता याला छान मिक्स करायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 20 ते 22 मीडियम आकाराचे लाडू तयार झाले होते. त्याचबरोबर हे लाडू रूम टेम्परेचरवर 3-4 दिवस चांगले टिकतात आणि फ्रीजमध्ये 8 दिवसही खराब होत नाही. तर तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.